नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र janardhan waghere. Israel तंत्रज्ञान आणि आंबा फळबाग शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. इस्रायल किंवा जर्मन किंवा जापनीज टेक्नॉलॉजीमध्ये सर्वात महत्त्वाचे काम जे आहे ते म्हणजे काय, तर झाडांवरती कंट्रोल मिळवणे. जे दीड फु दीड ते दोन फुटानंतर जी छाटणी सुरू होते त्यानंतर आपल्याला ते अडीच वर्षानंतर तीन दोन दोनचा फॉर्म्युला आपल्याला डेव्हलप करायचा असतो आणि त्याच्यानंतर आपल्याला बाग सेट झाल्यानंतर तीन वर्षांनी उत्पादन घ्यायचं असतं. तर सरांनी, ठाकरे सरांनी मला बोलवलं होतं आणि त्याच्यानंतर मी ठाकरे सरांना प्रॅक्टिकल ट्रेनिंग दिलं होतं आणि आत्ता आपण त्यांचं प्रॅक्टिकल ते बरोबर छाटतायत का हे आपल्याला बघायचं आहे. तर त्यांनी अगदी व्यवस्थित कटिंग केलेली आहे. आता कटिंग केलेली आहे, यानंतर आपल्याला इथून फक्त दोन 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 फांद्या घ्यायच्या आहेत. आता इथं तीन आहेत बघा, इथून नंतर दोन दोन दोन, ॲक्च्युली इथं तीन पाहिजे पण सुरुवातीची कटिंग चुकल्यामुळे आता जे आहेत त्या ब्रांचेस ठेवलेले आहेत आपण आणि पुढं मग इथून आपण दोन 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 अशा प्रकारचा फॉर्म्युला वापरणार आहे.
चुकले, हां. हां.
आणि काल शिकवल्याप्रमाणे सरांनी अगदी योग्य अशी कटिंग केलेली आहे. एक प्रॉब्लेम ह्या बागेत जाणवला तो म्हणजे चुकीच्या ठिकाणाहून रोपं आणली आणि त्या माल फॉर्मेशन नावाचा रोग सर्रास दिसला.
माल फार्मेशन.
आता इथं जर तुम्ही बघितलं तर इथं रेड सॉइल्ड आहे, म्हणजे इथं चुनखडी नाही, पण तरीही तो प्रॉब्लेम आपल्याला आढळला. आपण त्याच्यावर काम करणार आहे आणि ते काम केल्यानंतर काय रिझल्ट येतात हे पण आपण सुद्धा बघणार आहेत. जवळपास सर्व बागेत दहा ते पंधरा टक्के झाडं आपल्याला ते दिसलेली आहेत आणि आता आपण लवकरच त्याच्यावर कंट्रोल देखील मिळवणार आहे.
हो, दहा टक्के. बरोबर.
ट्रायल बेस ॲक्च्युली त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा कंट्रोल नाही, कारण आपण बरेच प्रयोग केलेले आहेत, पण एक नवीन प्रयोग आपण करणार आहे आणि तो प्रयोग जर यशस्वी झाला तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना एक नवा पर्याय सापडेल. नाहीतर दोनच पर्याय असतात, एक ते झाड जे मालफॉर्मेशनचं आहे ते काढून टाकणे हा एक पर्याय. आता इथं दोन गोष्टी आहेत, मालफॉर्मेशनचं झाड जर असेल तर ते जमिनीत चुनखडे असेल तर ते तुम्हाला काढूनच टाकावं लागेल किंवा ते कंट्रोल करू शकत नाही. पण जर समजा तुमच्या बागेत ते कलमांद्वारे आला असेल तर तुम्ही विशिष्ट बुरशीनाशक आहे यांचा वापर करून तुम्ही ती कंट्रोल करू शकता. तर आपण आत्ता सरांना जे प्रॅक्टिकल ट्रेनिंग शिकवलं, सरांना कसं वाटलं आपण प्रत्यक्ष सरांना विचारू. सर, तुम्ही काल मला बोलवलं आणि प्रत्यक्ष तुम्हाला मी ट्रेनिंग दिलं, त्याच्यानंतर तुम्ही आता जवळपास पाच चार ते पाच लाईनी कट केल्या, बरोबर आहे?
हो.
तुम्हाला काही अडचण आली का माझ्या शिकवण्यात? काही तुम्हाला वेगळं पण वाटलं का, का मी बरोबर शिकवलं तुम्हाला?
अगदी व्यवस्थितपणे सांगितलं आणि त्याच्याप्रमाणे सरांनी सांगितल्याप्रमाणेच केल्यामुळे अ, मी जे बरोबर केलं आहे किंवा नाही हे पण सरांना इन्स्पेक्शनसाठी बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही जे करत आहे ते अगदी बरोबर आहे, अशा पद्धतीने क कटिंग करून घ्या म्हणून सांगितलं.
तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीने मी स्वतः प्रॅक्टिकल तिथे जातो आणि तिथं काय चालू आहे बघतो.
अच्छा.
याच्यामुळं शेतकऱ्याचा पण विश्वास बसतो. आणि आपण नोकरदार आहेत सर, इंजिनियर होते, नोकरदार असाल, बिझनेसमॅन असाल, आपल्या जमिनी पडून आहे तर पडून देऊ नका. तिथे अशा प्रकारच्या आंब्याच्या बागा लावा. भविष्यात कमी कामात तुम्हाला जास्त चांगले पैसे मिळू शकतात. फक्त योग्य गाईडलाईन पाहिजे, योग्य मार्गदर्शन पाहिजे.
योग्य पाहिजे, योग्य माहिती.
आणि त्यासाठी सरांनी माझ्याकडे येऊन प्रशिक्षण घेतलं आधी. आता पुढील प्रशिक्षण पंधरा तीन दोन हजार सव्वीसला आहे. आणि प्रशिक्षण घेतल्यानंतर सरांनी मला इथं बोलवलं आणि त्यांना कॉन्फिडन्स आला की हे होऊ शकतं, हे अशा प्रकारे चांगली बाग डेव्हलप करून देऊ शकतात. आणि त्याच्यानंतर आपण मार्गदर्शनाद्वारे सरांची आता बाग सुपर थर्टीमध्ये घेत आहे. सुपर थर्टी काय आहे तर महाराष्ट्रातले तीस शेतकरी आपण त्यामध्ये घेणार आहे. आणि त्याचं ऑब्झर्वेशन, त्याचे औषधं, त्याचे सगळं मॅनेजमेंट मी स्वतः ऑपरेट करणार आहे. त्याच्यासाठी कुठलीही फी नाही, मोफत कन्सल्टिंग आहे. औषधही कुठली विकणार नाही, त्यांनी ती दुकानातूनच आणायची, मी फक्त तिथून सांगणार आहे. नाही तर काही लोकांना वाटेल की janardhan waghere औषधं विकायची आहेत की त्याच्यासाठी पैसे घेतात.
औषधाचं
किंवा सरांना एक विचारा, सर मी इथे येण्यासाठी काही फी वगैरे घेतली का?
नाही, काहीच नाही, काही नाही. कुठल्याही प्रकारची फी नाही आणि अतिशय चांगल्या प्रकारे मला मार्गदर्शन केलेलं आहे.
एक रुपये. हां, कुठल्याही प्रकारची फी घेत नाही, काय घेत नाही आणि मोफत मी लोकांना मार्गदर्शन करतो.
अगदी कुठलंही नाही.
तर नक्की याचा फायदा घ्या आणि तुमच्या जमिनीमध्ये चांगले आंबा बाग सेट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.